लाडकी बहीण योजनेसाठी SC NT विभागाचा निधी कमी करण्यात आलेला नसून काही लोकांकडून जाणीवपूर्वक अपप्रचार केला जात असल्याची माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. काही राजकीय नेत्यांच्या सांगण्यावरून काही ठराविक लोक चुकीचा नॅरेटिव्ह सेट करत असल्याचा आरोप गिरीश महाजन यांनी केलाय. राज्यामध्ये जातीपातीमध्ये फूट पाडण्याचं काम केलं जात असल्याचाही आरोप त्यांनी यावेळेस केला. जनतेनं जातीपातीच्या राजकारणात न अडकता विकासाच्या बाजूने उभं राहण्याचं आवाहन त्यांनी यावेळेस केलं.
हाही राजकारणाचा एक भाग आहे. काही मंडळी मुद्दा म्हणून जाणीवपूर्वक असा प्रचार या ठिकाणी करताय. कुठेही SC STचा निधी वळवला गेला तर तुम्ही मला सांगा, कागदावर मला दाखवा. उगाच कोणाला तरी फूस लावून द्यायची आणि तुम्ही सांगा, तुम्ही ओरडा. आता लाडली बहीण या योजनेमुळे अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे, अनेक लोकांच्या पोटामध्ये मोठा गोळा आलेला आहे आणि म्हणून मग कोणाला तरी उपसवायचं की तुमचा निधी पळवला याचा मला सांगा ना, तुम्ही शेड्यूल ट्राईबचा कोणता निधी आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे?
14,000 करोड रुपये निधी असं प्रकाश आंबेडकरांनी पत्र काढलंय काल.
नाही, खोटा आहे, अतिशय अतिशय खोटा प्रचार, अतिशय खोटा प्रचार आहे.
प्रकाश आंबेडकरांनी पत्र काढलंय.
एखादी योजना बंद झाली, एखाद्या योजनेतले पैसे कमी झाले, हे तुम्ही आम्हाला सांगा, कागदोपत्री दाखवा. उगाच विनाकारण सकाळपासून काही काही तर सकाळपासून तर काही डोमकावळे तर मला समजतच नाही, इतके काव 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 करतायत. पण मला वाटतं देवेंद्रजी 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 हा नालायक, हा शत्रू महाराष्ट्राचा, हा दुश्मन आहे. मला वाटतं असं तुम्हाला कोणालाही म्हणून एखाद्या माणसाला टार्गेट करून हे तर सूर्याकडे बघून थुंकल्यासारखं आहे. मी असं म्हणेल, तुम्ही वरती बघून थुंकलं तर तुमच्या तोंडावर उडणार आहे. काही डोमकावळे स्वतःची त्यांची काही किंमत नाही, त्यांची काही ऐपत नाही, पण ते सकाळपासून असे सुटतात, मला समजतच नाही काय बोलावं. आणि म्हणून लोकांना याची कल्पना जाणीव आहे, लोकांनाही याची जाणीव आहे आणि म्हणून तुम्ही किती बोंबललात, किती ओरडलात तर त्याचा कुठलाही फरक आमच्यावर पडणार नाही.
दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र 24 न्यूज, धुळे.